विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
अभंगाचा सरळ शब्दाशी अर्थ तुमच्या समोर ठेवलेला आहे. यदा कदाचित माझा कुठला दावा नाही. अनेक कीर्तनकार या त्यांच्या मतीप्रमाणे अभंगाचा सरळ शब्दाशी अर्थ सांगू शकतायत, पण माझ्या मतीप्रमाणे सरळ शब्दाशी अर्थ तुमच्या समोर ठेवलेला आहे आणि चिंतनाला सुरुवात करायची आहे. आणि चिंतनाला सुरुवात करण्या अगोदर अल्पासा परिहार दिला पाहिजे आणि देणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी सालाबादाप्रमाणे म्हणता येत नाही, वार्षिक म्हणता येत नाही, पण मात्र नरदेहाला आल्याच्या नंतर कधी जावं लागेल सांगता येत नाही. तुम्ही इथं बसलात तुम्हाला सांगता येत नाही, मी इथं कीर्तन करतो पण घरी जाईपर्यंत माझंही तुम्हाला सांगता येत नाही, कुणालाच सांगता येत नाही. कुणाला किती आयुष्य आहे, कुणाला किती आयुष्य आहे. मायबाप या ठिकाणी आपण कीर्तन ऐकण्याकरता बसतो म्हणजे आपलं सुद्धा भाग्य आहे, आपलं एवढं आयुष्य म्हणून आज आपल्याला कीर्तन ऐकायला मिळालं, नाहीतर आपल्याला जर आयुष्य संपलं असतं तर काल परवा दिवशी मरावं लागलं असतं. म्हणजे सांगता येत नाही कोणाला कधी मरावं लागेल.
घडी घडी काळ वाटयाची पाय, घडी घडी काळ वाटयाची पाय, हो घडी घडी काळ वाटयाची पाय, घडी घडी काळ वाटयाची पाय,
घडी घडी काळ वाटयाची पाय, घडी काळ वाटयाची पाय, घडी घडी काळ वाटयाची पाय, घडी घडी काळ वाटयाची पाय.
अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, हरिमुखी गाता हर पल चिंता, हरिमुखी गाता हर पल चिंता, हो हरिमुखी गाता हर पल चिंता, हरिमुखी गाता हर पल चिंता,
हरिमुखी गाता हर पल चिंता, हरिमुखी गाता हर पल चिंता,
हो
हरिमुखी गाता हर पल चिंता, हरिमुखी गाता हर पल चिंता.
घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. सुंदर महाराजांनी प्रमाण दिलं नाथ महाराजांच्या हरिपाठातलं प्रमाण आहे. घडोघडीला काळ आपली वाट पाहत असतो, काळ आपल्यावरती टपलेला असतो महाराज.
पण मात्र हे आपल्याला कळत नाही, हे कळत नाही. ज्या आईच्या उदरामध्ये हा जीव वाढत असतो, हा जीव प्रत्येकाचा जीव जो आहे तो प्रत्येकाच्या आईच्या उदरामध्ये प्रत्येक जीव वाढत असतो महाराज. पण आईच्या उदरामध्ये जीव वाढत असताना खूप भयंकर त्या ठिकाणी यातना आहे, त्रास आहे. पण त्रास व्हायला लागला की प्रत्येक जीव देवाशी बोलतो. तुम्ही आम्ही बोलतो याच्यात नवल नाही, प्रत्येक जीव देवाशी बोलतो. तुम्ही आम्ही बोलतोच महाराज, प्रत्येक जीव देवाशी बोलतो. देवा, या आईच्या उदरामध्ये एवढा त्रास आहे, भयंकर त्या ठिकाणी दुःख आहे, या दुःखातून मुक्त होण्याकरता
एका वेळा कारे या दुःखावे गाणे
दुःखातून मुक्त होण्याकरता प्रत्येक जीव देवाची प्रार्थना करतो आणि देव विचारतो, सांग तुला या दुःखातून मुक्त केल्यावर काय करशील देवा? आयुष्यभर तुझं नामचिंतन साधना करेल देवा, इतर गोष्टी काहीच करणार नाही. तुम्ही आम्ही प्रत्येक जीव देवाशी बोलतो, माय बाप लक्षात ठेवा. तरी देव सांगतो, बाबा नऊ महिने नऊ दिवस आईच्या उदरात राहावं लागेल. देवा, आईच्या उदरामध्ये दुःख काही सोपं नाही, जठराग्नी पेटलेला आहे, मल मूत्र आहे, विष्ठा आहे आणि अशा दुर्गंधीत हा जीव वाढतोय. देवा किती भयंकर दुःख, या दुःखातून मुक्त कर देवा. मग नऊ महिने नऊ दिवसानंतर आईची प्रस्तुती होते आणि महाराज बाळ जन्माला येतं. पण येत असताना सुद्धा त्या बाळाची फजिती होते. एक मदलासा नावाची स्त्री बाळाला जन्माला घालते आणि झोक्यात टाकल्यानंतर त्या बाळाची यातना त्याला सांगते, हा देह नाशिवंत
मलमूत्राचा
वरी चर्म घातले रे
मंगळ त्याचा मान परे त्याची हरिहरा
हे काही बाळाला जन्माला घेते, जन्माला आला नुकतंच त्या बाळाला उचलते आणि झोक्यात टाकते आणि झोक्यात टाकल्याबरोबर झोका हलवत असताना मात्र त्या बाळाला पाळण्यात उपदेश करते. आपलं बघा बरं कसं आहे, आपण पाळण्यात जर बाळाला टाकलं, हाड गा ये हाड ग, तिकडून आलं कुतू ग, काय आपलं बाळ. ती बाई, ती आई त्या बाळाला उपदेश करते, बाळा हा अनमोल किमतीचा नरदेह तुला मिळाला बाळा, मिळाला. हा देह नाशिवंत मलमूत्रांचा बांधा, वरी चर्म घातले रे कुर्मे कीटकांचा सांधा. बाळा येताशी कर्म जाड तुझी मान अडकली. अरे असं कर्म जाड होतं, येताना तुझी मान अडकली होती, एवढं भयंकर दुःख सोसावं लागलं आणि त्या दुःखातून तुझा जीव वाचला बाळा आणि तू जन्माला आलास ना. हा स्मरे त्या हरिहरा शरण जाबा गोविंदा, म्हणून त्या भगवंताला विसरू नको, भगवंताची सेवा कर. ती आई त्या बाळाला सांगते. पण मायबाप लक्षात ठेवा, जन्माला आल्याबरोबर इकडं बातमी पसरते, मुलगा झाला मुलगा झाला, घ्या पेढे घ्या पेढे. आणि वीस मिनिटानंतर दुसरा फोन येतो, मुलगा गेला तद्धाम परम मम. जन्माला आल्यावर मरावं लागतंय. कुणाला एका दिवसाचं आयुष्य आहे, कुणाला दोन दिवसाचं आयुष्य आहे, पाचवीचा दिवस आहे. भजन ठेवलंय महाराज, मोठा पेढ्याचा बॉक्स आणलाय, सर्वकडे आनंद आहे की आज पाचवी बाळाची. आणि दुसरा फोन येतो की महाराज मुलगा गेला. कुणाला पाच दिवसानंतर जावं लागतं. आपण इथं बसलोच, आज आपलं वय काय, एवढं आयुष्य मिळालं म्हणजे आपण भाग्यवान आहे. भगवंताचे उपकार आहेत आपल्यावरती. आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत कीर्तन ऐकण्याकरता. काही माणसं स्वतःला वाटत नव्हतं आपण मरतो, अशी माणसं कोरोनात मेली महाराज. त्यांना वाटलं नाही आम्ही मरतो म्हणून त्यांना सुद्धा मरावं लागतंय. म्हणजे कधी कुणाला कुणाला मरावं लागेल ते सांगता येत नाही. कुणाला एक वर्षांनी, कुणाला सहा वर्षांनी, कुणाला दहा वर्षांनी, कुणाला पन्नास वर्षांनी.
आज मेला पंज मेला बाप मसला गेला, हो आज मेला पंज मेला बाप मसला गेला.
वा वा,
आज मेला बजा मेला बाप मसना गेला, आज मेला बजा मेला बाप मसना बाप मसना गेला.
चालेल चालेल. देखत देखत ना तो पंतु तो ही तैसा झाला, देखत देखत ना तो पंतु तो ही तैसा झाला. उठा उठा जागपटी बाय आले मोठे, हो, उठा उठा जागपटी बाय आले मोठे.
आजा मेला पंजा मेला बाप मशना गेला, देखत देखत नातू पण तू तोय साला. महाराज म्हणतात बाबा काळाने कुणाला सोडलं नाही, आजा गेला पंजा गेला बाप मशना गेला, देखत देखत नातू पण तू तोही तैसा झाला. कुणाला सोडलं नाही, तुम्हाला सुद्धा काळ सोडणार नाही मायबाप, काळ सोडणार नाही. म्हणून कुणाला किती आयुष्य सांगता येत नाही मायबाप. हे फुकटचं आयुष्य मिळालेलं आहे आपल्याला. नरदेह महाराज मिळाला पण एव कळाला नाही याची काय किंमत आहे. अहो या नरदेहाची किंमत करायला गेलं तर किंमत सुद्धा करता येत नाही, एवढा अनमोल किमतीचा हा नरदेह भगवान परमात्म्याने आपल्याला दिला, मिळाला पण कळाला नाही. म्हणून महाराज म्हणतात या जीवाला सांगायची गरज पडली. वास्तविक पाहता मग मेल्याच्या नंतर या देहावरती जो विधी केला जातो, आपल्या हिंदू धर्माची संस्कृती सांगते की या विधीला आपण अंत्यविधी म्हणतो. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जो विधी केला जातो त्याला आपण सावडणं म्हणतो. आणि दहा दिवसानंतर जो विधी केला जातो त्याला आपण दशक्रिया विधी म्हणतो. साडे अकरा किंवा बारा महिन्यानंतर जो विधी केला जातो त्याला आपण श्राद्ध म्हणतो. म्हणून आदरणीय प्राप्तस्मरणीय वैकुंठवासी गाडेकर बाबा यांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यांच्या या श्राद्धाच्या निमित्ताने आजची सेवा आहे. आयुष्यभराचा सातबारा दहाव्यापासून श्राद्धापर्यंत मोजमाप केलं जातं आणि आज पुढची युनी त्यांना मिळत असते. त्यावेळेस देव ते यम विचारतात, सांग ज्याच्यासाठी आयुष्य खर्च केलं त्यांनी तुझ्यासाठी काय केलं. मग आज त्यासाठी त्यांना मुक्ती मिळण्याकरता, चांगल्या युनीमध्ये त्यांचा प्रवेश होण्याकरता नामचिंतन करावं लागतं, म्हणजे कीर्तन भजन करावं लागतं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
या ठिकाणी आलेल्या आहेत. दुसऱ्या कन्या काहीतरी गावाचं नाव मला सांगितलं तिकडं आहेत, तेही या ठिकाणी उपस्थित असतील दोघंही घरातली परिवारातली मंडळी. दोन मुली आणि दोन मुलं, असा गजबजलेला परिवार. आणि या गजबजलेल्या परिवारातून मात्र अचानक एक अशी घटना ऐकायला येते की कानावरती असं वाटतं की हे असं घडलेलं नाहीये, कुणी सांगितलं तरी खरं वाटत नाही. असं अचानक त्यांनी महाराज देह ठेवला, वर्ष पूर्ण होतंय आणि एवढं मोठं दुःख त्या ठिकाणी या परिवारावरती ढासळलं. बांधल्या पेढीचा सुटाला से आळा, तृणरान माळा पांगलेशी. एखाद्या पिंडीचा आळा सुटावा आणि वाऱ्यासारख्या त्या पिंडीतल्या असणाऱ्या काड्या वाऱ्याने उडाव्या, अशी अवस्था त्या घराची झाली. त्यांना बहिणी असतील, भाऊ असतील, मुलं असतील, मुली असतील, नातू असतील, पंतू असतील, आणि एवढ्या परिवारातून एखादं पाखरू उडून जावं असा त्यांनी देह ठेवला आणि ते या जगातून निघून गेले. या जगाचा निरोप घेतला. बांधल्या बंधाऱ्याचा फुटला से पाट, ओग बारा वाटे चालले. अचानक एखाद्या पावसाच्या वाहत्या पाण्याच्या ओघाने बंधारा फुटावा आणि जिकडे उतार दिसेल तिकडे पाणी जावं, अशी या घराची अवस्था झाली. आणि महाराज दुःखाचा डोंगर या घरावरती ढासळला आणि त्याला आज एक वर्ष पूर्ण होतंय. त्या श्राद्धाच्या निमित्ताने माझ्याकडे सेवा आहे. विठाला विठाला. त्याचबरोबर या ठिकाणी आता हा नेमकं महाराज दत्त जयंतीचा पिरियड आल्यामुळे सगळी गुंतागुंती सप्ते सुरू झाले महाराज दत्त जयंतीचे. कोणाचा चौदा दिवसाचा, कोणाचा आठ दिवसाचा, कोणाचा पंचदिनी, कोणाचा त्रिदिनी. म्हणून मला पाठीमागच आम्ही आळंदीच्या वारीत असताना फोन आला की ही सेवा मात्र आपल्याला करावी लागते. ज्यावेळेस बाबांनी देह ठेवला आम्ही या ठिकाणी नव्हतो, पण नंतर आल्यानंतर आम्ही भेटून गेलो होतो आणि मध्यंतरी बी येणं जाणं चालूच आहे. अशा अतिप्रेमाच्या संबंधाने मला फोन आला. आमचे रामभाऊ पाचे त्यांचा मुलगा आमच्याकडे आहे.
ओमकारचे वडील, त्यांनी मला फोन केला. हे सगळी जण मंडळी घरामध्ये बसली, त्यांचा विचार झाला की सेवा यांच्याकडे द्यायची आणि ही सेवा माझ्याकडे आली. आणि या सेवेसाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे आदरणीय परमपूजनीय आमच्या वाडीचं भूषण, आणि फक्त गोपेवाडी म्हणायला महाराज, पण ते जास्त आमच्या सहवासात असतात आणि दोन्ही नावकरी आहेत महाराज, महादेव महाराज नरके आणि महादेव महाराज नाटकर. आणि दोन्ही जोडाशी सारखी की महाराज, जसं बैलगाडीला झुपत असताना बैल दोन्ही सारखे लागतात महाराज, मागं पुढं जमत नाही. मागं पुढं जमलं झालं की महाराज गाडी कानी होते आणि पालथी होण्याची शक्यता असते. तसं ते महाराज दोन्ही अगदी सारखे आहेत. कीर्तनाची गाडी ते पालथी होऊन देणार नाही, याच्याबद्दल काही शंका खायचं काम नाही. म्हणून त्या ठिकाणी आदरणीय दोन्ही महाराज महादेव महाराज महादेव महाराज ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या गावचं भूषण निष्ठावंत वारकरी महाराज यांचं आयुष्य आता परमार्थातच खर्च चाललंय. आणि भाऊभावांची जोडी महाराज, भाऊ भावांची, मित्रा मित्राचं जमत नाही, बाप लेकाचं जमत नाही महाराज, पण भाऊ भाऊ महाराज जसे काही एका शिवाड्यात असते, दोघं सोबतच असतात कुठं असो. असे आदरणीय आमचे अशोक आप्पा जिजा आणि नामदेव आप्पा आजही महाराज एवढं वय झालं तरी बी पंढरपूरची वारी, आळंदीची वारी, पैठणची वारी सोडित नाहीत. पण यंदा त्यांनी हाणली दांडी आळंदीला. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
असे सर्वच मंडळी या ठिकाणी संस्थेचे विद्यार्थी, आपल्या गावातलं एक लहान वयामध्ये टाकलेला एक विद्यार्थी आहे, दोन तीन होते पण बाकीचे प्रारब्धांनी त्यांच्या महाराज त्यांना घरी नेलं. पण मात्र हा पोरगा घरचे नव नसते सांगत महाराज, पण गावातले लोक सांगायचे एवढा आगाव पोरगा आहे, ह्यो राहिला तर बरं नाही तर संस्थेतले पोरं घेऊन येईल. पण महाराज एवढा गुन्हे निघाला की आता कुठेही आम्ही गेलो, कुठल्याही गावाला की लोक आधी विचारतात पाचशे महाराज आले का. मूर्ती लहान आहे पण कीर्ती आता महान आहे. आणि जे असे अवगुणी मुलं आहेत ह्या क्षेत्रात आले त्यांचा अवगुण निघून जातो आणि गुण त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त होतो आणि गुणाने त्यांचं वर्णन होत असतं, गुणाने त्यांचं कौतुक होत असतं. म्हणून या ठिकाणी असणारा आमचा ओमकार पाचे चांगला गातो, वाजवतो बी चांगला महाराज, कीर्तनाची चांगली तयारी आहे. आता वासुदेवापर्यंत दोन्ही मालिका सगळी अख्खी मालिका पाठ झाली, दोन्ही हरिपाठ पाठ झाले, गीतेचं विष्णू सहस्रनाम आदी करून सर्व त्या ठिकाणी वाग्मय त्याच्या पाठांतर आहे. हातात मालिका न घेता जरी भजन म्हणलं तर अडचण नाही, अशी तिच्या जीवनामध्ये तयारी आहे. आणि वरचीवर वरचीवर त्या ठिकाणी अभ्यास चालूच आहे. पुढं चालून एक दोन वर्षामध्ये आता कीर्तनाला उभा राहणार आहे. हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद म्हणून सगळ्या संस्थेचे विद्यार्थी, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे ज्येष्ठ विद्यार्थी असणारे दत्ता महाराज गावंडे, तीही सर्व गुण संपन्न आहेत, ती त्या ठिकाणी मृदंगासाठी आहेत. आता उपस्थित सर्व तुम्ही मायबाप पाहुणे मंडळी, गावातील ग्रामस्थ मंडळी, तुमच्या सर्वांचे नावं घेणे या ठिकाणी शक्य नाही. मला वाटलं राऊत मामा औरंगाबादला आहे, संभाजीनगरला, पण तेही टायमाला या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनाही धन्यवाद.
जेणेकरून या ठिकाणी ज्यांचं साऊंड सिस्टम आहे कृष्णाभाऊ आवटे, सुंदर असं सिस्टम लावलंय, बरंच त्यांनी मटेरियल वाढवलंय महाराज. आता हा गावाचं नाव मोठं केलं त्या ठिकाणी सिस्टमच्या माध्यमातून. पण सर्वांना धन्यवाद देतो. आणि सगळ्यांची नावं या ठिकाणी घेणं शक्य नाही. कोणी माळेगावून आलंय, कोणी पोकळे वस्तून आलंय, कोणी आखतवाड्याहून आलंय, कोणी त्या ठिकाणी वाघडीचे, कोणी वडवळीचे, दादेगाव, नाटकरवाडी, पंचकृषीतली सर्व मंडळी, पाहुणे मंडळी, आणि सगळ्यांची नावं घेतच बसला आपण तर वेळ आपल्याकडे शिल्लक नाही, कारण रात्र कमी सोंग जास्त झालंय. आणि त्यातूनही प्रयत्न केला आणि एखाद्याचं का चुकून राहिलं ते म्हणून सकाळी याचं काही खरं दिसत नाही. विठाला विठाला. विषय चिंतनाचा असा आहे की हा नरदेह जो मिळालाय महाराज, हा आपल्या भाग्याने मिळाला महाराज, भाग्याने, प्रारब्धाने, नशिबाने त्या ठिकाणी महाराज मिळालाय. पण या जीवाला कळालं नाही. जर कळालं असतं तर कीर्तनाला या म्हणायची गरज नाही, चिंतनाला या म्हणायची गरज नाही, वारीला चला म्हणायची गरज नाही. ज्या ठिकाणी टाळाचा आवाज कानावरती पडतो ना त्या ठिकाणी आपोआप पाय आणि धाव घेतली पाहिजे, ते आपल्या रक्तात पाहिजे. आपोआप त्या ठिकाणी महाराज पाय धाव घेतात. कारण का जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, जावे त्याच्या वंशा. पाण्यातील मासा झोप घेतो कैसा, पाण्यातील मासा झोप घेतो कैसा,
जावे त्याच्या वंशा,
त्याच्या हृदयामध्ये भगवान परमात्मा स्थिर आहे ना, त्याला सांगायची गरज नाही कीर्तन चाललं येतो का, कशाचं कीर्तन आहे माहित नाही, दहाव्याचं, वर्षश्राद्धाचं, सप्त्याचं, कुठलाही त्या ठिकाणी नाम चिंतन चाललंय ना, आपोआप महाराज माणसं त्याचे पाय त्या ठिकाणी धाव घेतात. जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. हे नसल कळत तुम्हाला सगळ्यात सोपं सांगू का, तो आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये आपण म्हणतो, रोजच्या व्यवहारामध्ये आपण म्हणतो गाणारणीचा गळा नाचणारणीचा, नाहीच कळत का तुम्हाला? जड चाललंय का तुम्हाला? हे नसलं कळत माणूसच म्हणतो गाणारणीचा गळा नाचणारीचा चाळा. आधी होते दासी, आधी होते दासी,
आधी होते दासी, आधी होते दासी,
गेले पटराणी, गेले पटराणी,
गेले पटराणी,
हिंडते राहे नाम स्वभाव, हिंडते
राहे ना मूळ स्वभाव जाईना.
आधी होते दासी तिसे केले पटराणी, तिचे हिंडते राईना मूळ स्वभाव जाईना. आधी होता ग्राम जोशी राज्य भ्रांतीले त्याची, त्याचे हिंडते राईना मूळ स्वभाव जाईना. आधी होता दैव वाग्या दैवयोगी झाला पाग्या, त्याचं इळकोट इळकोट राईना मूळ स्वभाव जाईना. कीर्तनामध्ये पुंडलिक वरदा म्हणले की महाराज सगळ्याच्या मुखातून त्या ठिकाणी उद्गार बाहेर पडतात. आणि जागरणात येळकोट येळकोट म्हणलं की महाराज वाघ्याचं असलं निश्चित काळीज पंचमच्या स्वरामध्ये होतो जय मल्हार. आता जागरण झाले ना, त्याचा मूळ स्वभाव जाईना, त्याचा स्वभाव असतो महाराज म्हणतात. तसा आपला स्वभाव आहे तो स्वभाव त्या पद्धतीचा पाहिजे. आणि त्या स्वभावामध्ये जर आपण त्या ठिकाणी तशा पद्धतीने आपला स्वभाव असेल, आपण वागत असू तर निश्चित त्याचं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. आणि पुण्याने महाराज त्या ठिकाणी पापाची होळी होते आणि सुखाची प्राप्ती होत असते. पण तिथपर्यंत आपण जात नाही. अरे हा नरदेह कशाला दिला हे आपल्याला कळत नाही. हा जर हे कीर्तन चाललं, हे जनावर आजूबाजूला बांधले, त्या कीर जनावराला कळत नाही कीर्तन चाललं इथं, याचं ज्ञान या जीवाला आहे. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. पशुला पाप कळत नाही, पुण्य कळत नाही. मला सांगा आता इथं कीर्तन चाललंय, जनावराला कळतं का कीर्तन चाललंय? याचं ज्ञान कुणाला आहे? या जीवाला आहे. म्हणून या
बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे.
बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे.
एक केशवराज सकल सिद्धी, एका केशवराज सकल सिद्धी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे एक केशव राजा सकळ सिद्धी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. तेच महाराज सांगतात बाबा, हा ही बुद्धी कोणाला नाही महाराज. हा आपण नरदेह मिळाला म्हणजे नरदेहाला आल्याच्या नंतर महाराज काय म्हणतात की या जीवाला याचं ज्ञान आहे, म्हणून या जीवाने हे केलं पाहिजे. आणि जर या जन्मामध्ये या जीवाने हे नाही केलं तर महाराज परिणाम सांगतात बाबा.